बातमी आहे महत्त्वाची. कुख्यात गुंड गजानन मारणे याने पार्थ पवार यांची भेट घेतल्याचे आता समोर आले आहे. त्यासोबतच शहराध्यक्ष दीपक मानकर आणि माजी महापौर दत्ता धनकवडे ही देखील यावेळी हजर होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सपत्नी गजा मारणेंनी पार्थ पवार यांची भेट घेतली आहे. मारणेच्या भेटीने आता राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. गजा उर्फ महाराज उर्फ गजानन पंढरीनाथ मारणे हा मुळशी तालुक्यातील एका छोट्या गावात जन्मलेला तरुण आहे. पुण्यातील कोथरूड परिसरातील शास्त्रीनगर परिसरात राहण्यासाठी आल्यानंतर गजा मारणे गुन्हेगारीकडे वळला आहे. त्यानंतर आतापर्यंत त्याची गुन्हेगारी ही सुरूच आहे. पुण्यातील घायवळ गँग आणि मारणे गँग यातील वर्चस्वाचा वाद हा पुण्यात एकेकाळी प्रचंड गाजला होता. त्यानंतर अमोल बधे आणि पप्पू गावडे खून प्रकरणात गजा मारणे याला अटक देखील करण्यात आली होती. तो तीन वर्षे येरवडा कारागृहात देखील होता. तो आता मारणे टोळीचा म्होरक्या असून आजवर या टोळीवर तेवीसहून अधिक गुन्हे हे दाखल आहेत. तर गजा मारणेवर सहापेक्षा अधिक गुन्हे दाखल करण्यात आले होते. मागील वर्षी पुण्यातील व्यावसायिकाला वीस कोटी रुपयांची खंडणी मागणी केल्या प्रकरणात कोर्टाने जामीन मंजूर केला आहे. अशा गुन्हेगाराने पार्थ पवारांची भेट घेणं यामुळे आता चर्चांना चांगलंच उधाण आलं आहे. त्याची पत्नी ही माजी महानगर सेविका असून निवडणुकीच्या तोंडावर त्याने भेट घेतल्याने आता राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडाल्याचे चित्र आता दिसून येत आहे.